अप्सरा आली जिंकलेली पोरगी तुम्हाला दिसते, पण त्याच्या मागची एक अनटोल्ड स्टोरी आहे. <clears throat> लोकनृत्याचा राऊंड होता आणि मी जोगवा करायचा होता मला. आणि तो जोगवा करताना जसं मी म्हटलं की मला लोककलेची पहिल्यापासूनची आवड आहे. काय माहिती आतून एक वेगळंच वाटतं ते परफॉर्मन्स करताना. आणि तो परफॉर्मन्स करताना <clears throat> मी खूप मोठ्याने गाणं म्हणत होते असं सगळे म्हणतात. तिथं जजेस जे होते म्हणजे सोनालीताई होती, दीपालीताई होती, आपल्या सुरेखा पुणेकर ताई होत्या. त्या म्हणत होत्या, तू एवढ्या मोठ्याने गाणं म्हणत होतीस, मला माहीत नाही मी का म्हणत होते. ती देवीची कृपा असेल काय असेल I don't know, अजूनही नाही कळलेलं ते. ती माझी स्वतःची एक न उघडलेली स्टोरी आहे, मला नाही कळालं. तो परफॉर्मन्स करताना मी कुठल्याही स्टंटवरून पडले नाही किंवा कुणी असे धरले म्हणून पडले असंही नाही. मी जमिनीवरती उभी होते, रंगमंचावरती माझे पाय आहेत, मी स्ट्रेट उभी आहे आणि मी इतकं मोठ्याने गाणं म्हणते आणि मला माहीत नाही की 2 सेकंद 3 सेकंदासाठी माझ्या आतमधला आत्मा कुठं गायब झाला की माझं शरीर माझ्या कंट्रोलमध्ये नाही राहिलं. त्या देवीचं गाणं म्हणताना एवढी लयबद्धता तयार झाली होती शरीरात किंवा लीन झाले होते म्हणेन मी, की ते गाणं संपल्यावरती माझं शरीर सुटून गेलं. म्हणजे माझा कंट्रोल जो होता शरीरावरचा सुटून गेला. मी तो एपिसोड कधी तुम्ही पाहिलात तर तुम्हाला लक्षात येईल, अप्सरा आलीमधला लोकनृत्याचा आहे. तर त्याच्यामध्ये एकतर एवढं सगळा विग लावलेला होता तो, इतकी मोठी केसं, एक नथ होती, एक मळवट भरलेला होता आणि मी परफॉर्मन्स करत होते. परफॉर्मन्स झाला, शेवटचा एंड आहे, एंड, आणि तिथं मी उभी आहे, जोराने ओरडते आणि मी आहे तशी माझी बॉडी टॅप होते रंगमंचाला. कुठेही गुडघ्यावर पडत नाही, कुठे कशावर पडत नाही, मी आहे तशी पडते आणि मला लक्षात पण येत नाही मी पडते, मला लक्षातच नाही येत मी पडते, ते डिरेक्टली माझ्या नाकावर पडते आणि मी खाली पडले. तर सगळ्यांना असं वाटलं की ते डान्सचा एक परफॉर्मन्सचा एक एलिमेंट आहे, ती डिरेक्टली खाली पडणार आहे वगैरे, तिने ट्रेनिंग घेतलेलं आहे वगैरे, पण असं काहीच नव्हतं परफॉर्मन्समध्ये. मी पडले, मला सांगतात अजूनही आमचे कोरिओग्राफर किंवा तिथले क्रू मेंबर्स की तुम्ही अहो मॅम 5-7 मिनटं तसेच पडलेला होता खाली, आम्हाला वाटलं की तुमच्या परफॉर्मन्सचा भाग आहे म्हणून तुम्ही आत्ता उठाल नंतर उठाल, मी उठलेच नाही. आणि मी जेव्हा असं टर्न मारला तेव्हा तो दिसतो त्या शूटमध्ये पण दिसतो की इथून सगळं रक्त असं वाहतंय, ती नथ जिशी अशी आपण घातलेली होती ती माझ्या नाकावर आहे, ती नथ इथं चिरलेली आहे, माझं नाक चिरलेलं आहे, माझे केस एवढे सगळे ते अडकलेले आहेत एकामेकात वगैरे सगळे. आणि विदिन एक 10 मिनिटामध्ये माझं नाक असं सुजतंय म्हणजे असं गोल होतं आहे. सगळी क्रूची पळापळ वगैरे सगळे आले, उभं केलं मला, ते कमेंटला उभं करतात बघा तसं, मग आपले जजेस आपल्याला कमेंट देतात आणि मी उभी राहिले. तरी okay, I am very jolly person पहिल्यापासूनच. मला त्याही गोष्टीमध्ये पॉझिटिव्हिटी शोधायला आवडते, कारण I am very positive. माझं ब्लड ग्रुपच बी पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे बहुतेक मी फार पॉझिटिव्ह आहे पहिल्यापासून. मला उभं केलं, त्यांनी सांगितलं, मग कमेंट्स दिल्या. त्याच्यानंतर महिनाभर माझं प्लास्टर होतं टी अँगलमध्ये आणि तरीही मला शूट करायचंच होतं आणि मी तरीही पुढचे एपिसोड्स केले. आणि जेव्हा रिहर्सलला आले होते, संतोष कोल्हे प्रोड्युसर होते त्याचे, आमच्या ह्या रियालिटी शोचे. आणि जेव्हा माझा पूर्ण चेहरा झाकलेला होता आणि आमचा पुढचा राऊंड होता बैठकीची लावणी. आता बैठकीची लावणी अशी असते की तुम्ही एका स्पेसमध्ये बसलेला असता, डान्सिकल तुमचं बॉडी फार कमी हलते, पण तुम्ही जे काय बोलता ते इथून बोलता, तुमचा चेहरा बोलतो. मी जेव्हा रिहर्सल करत होते आणि मला लावणी मिळाली मधु कांबीकर मॅमची, आणि मला मधु कांबीकर खूप आवडतात, त्यांचं परफॉर्मन्सेस खूप आवडतात, त्यांचं जे काय त्या जे काय सादरीकरण करतात अफलातून आहे त्यांच्या, मी अजूनही व्हिडिओज बघते. विदूषक चित्रपटातील लावणी मिळाली मला, पिवळ्या रंगाचा पक्षी नावं सांगेना, आणि त्याच्यामध्ये खूप काही सांगण्यासारखं होतं. आणि जेव्हा मी रिहर्सल करत होते त्यावेळेस सगळी क्रूमध्ये असं चाललं होतं, मुली चांगल्या डान्स करत नाही आहेत, TRP घसरलेला आहे, ही अशी गोष्ट झाली आहे, तशी गोष्ट झाली आहे, मुलींना सांगा जास्त प्रॅक्टिस करा, जास्त वेळ प्रॅक्टिस करा वगैरे. आणि आम्ही करतच होतो प्रॅक्टिस असंही, पण ते त्यांना जेवढं पाहिजे तेवढं मिळत नव्हतं. आणि आम्हाला सगळ्यांना घेऊन ते सांगत होते, त्यांनी आम्हाला रागवलं आहे, तुम्ही चांगलं करत नाही आहे, हे करत नाही आहे, ते करत नाही आहे, तुम्ही जास्त वेळ प्रॅक्टिस करा वगैरे वगैरे. आणि त्याच्यानंतर सडनली लगेच आपापल्या प्रॅक्टिसला गेल्या. तर मी त्यावेळेस स्टेजवरती प्रॅक्टिस करत होते आणि खाली क्रू सगळे ज्युरी मेंबर वगैरे सगळे बसलेले होते आणि माझं इथं प्लास्टर होतं, हे असं इकडे आणि असं नाकाला असं टी शेपमध्ये. आणि मला त्यावेळेस सगळे चिडवायचे, सातारचा हनुमान असं चिडवायचे सगळे, कारण माझं तोंड सुजलेलं होतं म्हणून. आणि ते परफॉर्मन्स करताना संतोष कोल्हे आले आणि म्हणाले की त्या सगळ्या कंटेस्टंटला, आमच्या ज्या होत्या मुली, माझ्या ज्या म्हणतो अपोनंट त्या होत्या, त्यांना घेऊन म्हणाले, तिनं आता जे जे काही परफॉर्मन्स केलं ते सगळं कळलं, तिचा अर्धा चेहरा झाकलेला आहे, म्हणजे माझा अर्धा चेहरा झाकलेला होता तरीही इमोशन्स कळत होत्या की मला काय सांगायचं आहे. तर नृत्य ही अशी एक ताकद आहे मला वाटतं की जिथे तुम्ही काहीही न करता सगळं काही करू शकता. तुम्हाला काहीही न करता जे तुमच्या मनातलं आहे ते तुम्ही सगळं सांगू शकता. ही अशी एक अफाट ताकद आहे, ती नृत्यात आहे, ती या कलेत आहे. आणि I am very blessed की ही ताकद माझ्यामध्ये परमेश्वराने असेल, प्रेक्षकांनी असेल, ती दिलेली आहे. सो अशा प्रकारे मी अप्सरा आलीची पहिली विनर ठरले आणि महाराष्ट्रातनं अतोनात प्रेम मिळालं.